नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री रिंकू राजगुरू ही मराठी सिने इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. रिंकू राजगुरूने सैराट या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. पहिल्या चित्रपटातून तिला खूपच लोकप्रियता मिळाली. रिंकू ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय आहे आणि ती या माध्यमातून चाहत्यांना अपडेट देत असते. दरम्यान रिंकू राजगुरूच्या आई-वडिलांनी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली आहे आणि या सोहळ्याचे फोटोही सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. रिंकू राजगुरूची आणि आई बाबा म्हणजेच आशा रिंकू राजगुरू आणि महादेव राजगुरू हे लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा विवाह बंधनात अडकले आहेत. त्यांनी दुसऱ्यांदा देखील थाटामाटात लग्न केलं आहे. या लग्नाचे फोटोही सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. या फोटोत ते दोघेही लग्नाच्या वाढदिवसाचा केक कापतानाही दिसत आहेत. तसंच कुटुंबासोबतचे फोटोही त्यांनी शेअर केले आहेत. हे फोटो शेअर करत रिंकूची आई आशा यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की लग्नाच्या 25 वाढदिवसाचे काही क्षणचित्र. त्यामुळे त्यांच्या या पोस्टवर चाहत्यांनी पसंतीही देताना दिसत आहेत. त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाही देत आहेत. रिंकू राजगुरू ही अकलूज येथील एक सामान्य कुटुंबातील मुलगी आहे. तर तिचे आई-वडील आशा आणि महादेव हे दोघंही शिक्षक आहेत. आई-वडिलांच्या पाठिंब्यामुळेच रिंकूने स्वतःला कला विश्वामध्ये सिद्ध केले आहे. तर तुम्हाला अभिनेत्री रिंकू राजगुरू आवडते का ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.